कोविड जेएन 1 या व्हेरियंटचा प्रसार जगभर वेगानं होतोय. यासाठी पूर्वानुभव लक्षात घेता वेळीच दक्षता आणि सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयं व रुग्णालयातील कोविड संबंधित यंत्रणा सुसज्ज ठेवावी. येणाऱ्या संभाव्य परिस्थितीला तोंड देण्यासाठी डॉक्टरांचं पथक, मुबलक औषध साठा व कोविड तपासणी किट उपलब्ध करून देण्याबाबत वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कोविड-19च्या नव्यानं उद्भवलेल्या व्हेरियंटचा प्रादुर्भावाबाबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, नागपूर इथं वैद्यकीय शिक्षणमंत्री मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. कोविडच्या नव्यानं निर्माण झालेल्या JN 1 या व्हेरियंटबाबत नागरिकांनी घाबरून न जाता दक्षता बाळगणं गरजेचं असल्याचं सांगून मुश्रीफ म्हणाले की, आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करून कोविडच्या लाटेला थोपवण्यात यश मिळवलं आहे. आता नव्यानं आलेल्या JN 1 या नवीन व्हेरियंटवरही सर्वांच्या सहकार्यानं मात करायची आहे. याबाबत सावधगिरी बाळगण्याबाबत केंद्र शासनामार्फतही सूचना आल्या आहेत. JN 1 व्हेरियंट झपाट्यानं वाढत असून गेल्या आठवड्यात 3.3% प्रादुर्भावाचं प्रमाण सध्या 27.1 टक्क्यांपर्यंत गेलं असून जगभरात या व्हेरियंटचे रुग्ण वाढत आहेत. फ्रान्समध्ये 20.1%, अमेरिका 14.2%, सिंगापूर 12.4%, कॅनडा 6.8%, युनायटेड किंगडम 5.8%, स्वीडन इथं 5% एवढे आहेत. देशात 19 डिसेंबर 2023पर्यंत 2311 रुग्ण आढळले असून केरळमध्ये 2041 रुग्ण असून 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तर गोव्यामध्ये 15 रुग्णांची नोंद झाली आहे. तमिळनाडूत 14 तर महाराष्ट्रामध्ये 11 रुग्णांची नोंद झाली आहे. परंतु नागरिकांनी न घाबरता कोविड मार्गदर्शक तत्त्वे तसंच त्रिसूत्रींचं पालन करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालये कोविड तपासणी सुविधेसाठी RTPCR machine अद्ययावत कराव्यात. त्यासाठी पुरेशा किटचा पुरवठा उपलब्ध करून द्यावा. रुग्णांची चाचणी पॉझिटिव्ह आल्यास संबंधित रुग्णाला योग्य तो औषधोपचार उपलब्ध करून द्यावेत. तसंच वैद्यकीय महाविद्यालयातील PSA ऑक्सीजन प्लांट त्वरित कार्यान्वित करून घ्यावेत. याशिवाय अतिरिक्त दुय्यम व्यवस्था म्हणून जम्बो ऑक्सीजन सिलेंडर उपलब्ध करून द्यावेत. वैद्यकीय रुग्णालयात येणाऱ्या सर्व संशयित रुग्णांची तपासणी करून माहिती संकलित करावी. नागरिकांनी वैयक्तिक स्तरावर मास्क वापरावेत. हातांची स्वच्छता, सामाजिक अंतर राखणं या बाबींचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ यांनी केले आहे.